आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. प्रभू श्रीरामचंद्रांनी केला ताडकेचा संहार आणि शबरीचा सत्कार. राष्ट्रहितासाठी समर्पित असलेल्या रामलक्ष्मण या चिमुकल्यांनी बालपणापासून पराक्रम गाजवला. प्रभू रामांनी क्रूर राक्षसी तडाकेचा संहार केला, अहिल्याचा उद्धार केला, सीतामाईचा शृंगार आणि शबरीचा सत्कार केला, अशी माहिती तुलसी पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांनी दिली आहे. धुळ्यातील स्वर्गीय हंसराज ओंकारमल चॅरिटेबल ट्रस्ट आणि ओम श्री ॲग्रो ग्रुपच्या वतीने खानदेश गोशाळेच्या पटांगणावर रामकथा आयोजित केली असून दिनांक 3 जानेवारी रोजी कथेचा तिसरा दिवस होता. ऋषींच्या यज्ञकार्यात विघ्न आणणाऱ्या राक्षसांचा चिमुकल्या राम लक्ष्मणांनी कसा वध केला याचं सविस्तर वर्णन स्वामी रामभद्राचार्य यांनी केलंय. यासाठी त्यांनी तुलसीदासांनी लिहिलेल्या रामचरित मानसमधील दाखले दिलेत. दशरथाकडून राष्ट्रहितासाठी दोन बालके मागतानाचा प्रसंग आणि राम लक्ष्मण जंगलाच्या दिशेने जाताना साऱ्यांच्या भावना त्यांनी हुबेहूब वर्णन केल्यात. क्रूर ताडका राक्षसीचा रामाने कसा वध केला याचं सुरेख वर्णन स्वामी रामभद्राचार्य यांनी केलं. त्यांची मधुरवाणी आणि भोजपुरी भाषेतील गाणी उपस्थित हजारो भाविकांना मंत्रमुग्ध करणारी ठरलीत. प्रभू रामचंद्रात जादू आहे, म्हणूनच त्यांची निंदा करणारेही त्यांचे नाव घेतात. देवाची सगळ्यांवर कृपा असते, फक्त त्यातही आपली पात्रता हवी, असं सांगून राष्ट्रहिताच्या चिंता फक्त संत करू शकतो, कौटुंबिक व्यक्ती नाही, असेही ते म्हणाले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.